अहो, आपल्याला एक लाख रुपये गुंठ्यांनी शेती खरेदी करायची अगदी पुण्याच्या जवळ, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. अहो, शेती आलेली आहे एक लाख रुपये गुंठ्याच्या हिशोबामध्ये, तर व्हिडिओ पहा. ही कुठं आहे? पुण्याच्या अगदी जवळ. व्हिडिओ संपूर्ण. अगदी एक लाख रुपयाच्या दरामध्ये ही शेत जमीन डायरेक्टली आपल्याकडे विकायला आलेली आहे. आता ही कुठल्या भागामध्ये आहे, पुण्याच्या किती जवळ असणार आहे आणि किती गुंठे आपल्याला खरेदी खत होणार आहे, का ही जागा जी आहे इनामी जागा आहे का महार वतन आहे का फॉरेस्टची जागा आहे, मंडळी सगळी काय माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तर कृपया हा जो व्हिडिओ आहे हे आवर्जून आपण संपूर्ण बघायला पाहिजे. बघा, कितीतरी व्हिडिओ येतात, फक्त आपण टायटल बघूनच ठरवतो की खरं बोलतात का खोटं बोलतात. एक लाख रुपये गुंठ्याच्या हिशोबामध्ये आपल्याला खरं बोलतो, एक लाख रुपयाच्या गुंठ्यानी आपल्याला शेती भेटू राहिलेली आणि बघायला गेलं ह्या शेतीमध्ये सगळं काय करू शकतो, ही बागायत असणार आहे का काय असणार आहे, आणि हे मात्र एवढ्या कमी भावामध्ये खरंच आपल्याला भेटणार का, हे जे डॉक्युमेंटेशन काय आहे, काय नुसती ह्याच्यावरतीच असणार आहे पॉवर ऑफ अटर्नीवर. तर मंडळी हा जो व्हिडिओ आहे हे कृपया करून आवर्जून आपण संपूर्ण पाहायला पाहिजे, कारण की पुण्याच्या जवळची ही शेती आपल्याला पाहिजे, आपल्याला खरेदी करायचे काय ना काय छोटा मोठा व्यवसाय आपल्याला चालू करायचा असेल तर ही जी माहिती आहे ही तुमच्यासाठी खूपच वेगळी असणार आहे, आयुष्य बदलू करू शकते, बरोबर ना. तर चला व्हिडिओ पहा संपूर्ण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views channel आहे. मंडळी, अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल किंवा बेल घंटी नाही दाबली असाल तर कृपया एक विनंती आहे की इथं आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या या Pune Property चॅनलच्या माध्यमातून बरीचशी अशी आपल्याकडे प्रॉपर्टी येऊ राहिलेली आहे, इंडिपेंडेंट घर येऊ राहिलेले आहे, कोणाचा फ्लॅट विकायचा आहे, कोणाची शेती विकायची, कोणाचा प्लॉट विकायचा आहे, लोक पार्टिसिपेट करू राहिलेले. ते म्हणतात आमची जाहिरात करा, आमचा नंबर लोकांपर्यंत पोहोचवा.
पण काय होतं माहिती का, आपण नुसतं टायटल बघतो आणि ठरवतो आपण. पण मंडळी, माझा हा जो व्हिडिओ आहे हे तुम्ही संपूर्ण बघितलं ना, तुम्हाला एक एक तंतोतंतूची या शेत जमिनीबद्दल माहिती भेटणार आहे. आणि तुम्ही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं ना तर तुम्हाला, मला असं वाटतं की भविष्यामध्ये म्हणजे भरपूर असे जमिनी येणार आहे, घरं येणार आहे आपल्या या चॅनलवरती विकायला. आणि तुम्ही जसा चॅनलला सबस्क्राईब, बेल घंटीला दाबलं, नोटिफिकेशन आलं, तुम्ही एखादा व्हिडिओ बघितला, तुम्हाला जे आवडती जी प्रॉपर्टी पुण्याच्या जवळ, पुण्याच्या आजूबाजूला, तर त्याचं नोटिफिकेशन शंभर टक्के तुम्हाला येईल. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, बेल घंटीला दाबून ठेवायला पाहिजे. मंडळी बघा, माणसाला आयुष्यामध्ये एकदा तरी जागा किंवा घर खरेदी करायला लागतं. जेव्हा माणसाकडे असतात पैसे, माणूस विचार करतो, येतो मनामध्ये की आपण एखादं घर खरेदी करू. पण काय होतं ना, अवतीभोवतीचे जे लोक असतात ते आपल्या मनामध्ये काहीतरी टाकूनच देतात की यार जमीन खरेदी करायला गेलं तर फसवतात लोक, हे ते करतात. अहो मंडळी, आपण कसं काय फसू शकतो त्याच्याबद्दल पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पण जाऊन तुम्ही बघू शकतात. पण आज आपण जे एक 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 जागेची माहिती जी देतो ना, तर खूप विचार करूनच तुम्हाला इथं सल्ला दिला जातो. जी काय आपल्याकडे जी प्रॉपर्टी येते किंवा जागा येते किंवा शेती येते त्याच्याबद्दल संपूर्ण व्हिडिओमध्ये चर्चा असते. काय होतो, बघतच नाही आपण. मी कमीत कमी मी व्हिडिओ मध्ये बोलत असतो, चार चार पाच पाच वेळा वेळा बोलतो आणि वेड्यासारखाच बोलत असतो की व्हिडिओ बघा, तुम्ही माहिती घ्या, पण बघत नाही आपण. अहो मंडळी, असं करत जाऊ नका. माहिती थोडीशीच असती पण त्याच्यामध्ये जे असतो आपल्याला सपोर्ट भेटतोय राव. आता ही बघा, ही शेती जी आहे एक लाख रुपये गुंठा शेती आहे. आणि ही शेती बघायला गेलं पुण्याच्या अगदी जवळ, नाही खरं बोलतो मी, पुण्याच्या जवळ जी आहे शेती राहिली नाही, सगळे प्लॉटिंग होऊ राहिलेले, सगळीकडं ते घर किंवा मोठमोठ्या बिल्डिंग उभ्या राहू राहिलेले आणि राहणार पण ना. पुण्याचा तेवढा विकास झालेला आहे, मेट्रो येऊ राहिलेली आहे, वेगवेगळे ब्रिज बनवू राहिलेले, खूप जबरदस्त. म्हणजे पुणे जे आहे जगामध्ये मुंबई आणि पुणे हे दोन नाव खूप गाजतात आणि आपल्याच महाराष्ट्राचे लोक बाहेर देशामध्ये जाऊन बसलेले आहे. आणि आज अशी परिस्थिती झाली की आम्हाला एवढे बाहेरून कॉल असतात की विचारू नका. बरेचसे लोक आम्हाला भारतामधले जे वेगवेगळ्या भागामधले आहे, हा त्या भागामधलं आठवलं की म्हणजे तुम्ही मला कुठल्या गावातून कुठल्या जिल्ह्यातून बघतात माझा हा व्हिडिओ, तर तुमच्या गावाचं तुमच्या शहराचं नाव मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. तेवढी खूप मेहरबानी होईल, चांगलं वाटतं आणि आम्हाला पण कळतो आणि लोकांना पण कळतो की आपण कुठून कुठून बघतात आम्हाला. तर मंडळी, बघायला गेलं तर लोक आम्हाला काय बोलतात माहिती का, साहेब हिंदी हिंदी में व्हिडिओ बनाओ. आता हिंदीमध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर आपला एक Pune property maker channel आहे. हा नाव परत सांगतो, Pune property मेकर. हा Pune property views आहे आणि तो हिंदी मधला ज्याच्यामध्ये रोजचे पण रोजचे व्हिडिओ येतात, Pune property मेकर. त्या चॅनलला पण जाऊन तुम्ही हिंदीमध्ये व्हिडिओ पाहू शकतात डायरेक्टली. त्याच्यामध्ये इथं जे बोललेलं आहे मराठीमध्ये ते हिंदीमध्ये आपण सांगत असतो. मंडळी, आज आपल्याकडे जी शेती आलेली आहे त्याच्याबद्दल काय बोलायचं राव, हिरवीगार शेती आहे, पाणी आहे त्या शेतीमध्ये. आणि जे बोलणार आहे मी खरं बोलणार आहे, जे आहे ते खरं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही शेती जी आहे पुण्याच्या अगदी जवळ का आहे की बघा, शेती आहे एकतर आणि एक लाख रुपये गुंठा आहे, म्हणून ही पुण्याच्या जवळच असणार आहे. हे नाही दोनशे तीनशे दीडशे किलोमीटर नाही मंडळी, ही फक्त जी आहे ना, फक्त बघा तुम्ही पण स्वतः बोलणार की अगदीच जवळ आहे. हे दीडशे दोनशे किलोमीटर नाहीये, फक्त साठ किलोमीटर आहे. आणि साठ किलोमीटरचा जो प्रवास आहे एखाद्या तासामध्ये आपण पार करू शकतो, आपल्या शेतीमध्ये जाऊ शकतो. काहीतरी चालू आहे. आणि रोजचं बघा, बरेचसे तरुण पिढी आहे त्यांना काहीतरी व्यवसाय चालू करायचा आहे, पण नेमकं पुण्यामध्ये किंवा पुण्याच्या जवळ कुठं जमीन भेटणार आहे व्यवसाय स्टार्ट करायला? काही ना काही कोणाचा व्यवसाय आहे, कोण काही ना काही म्हणजे काहीतरी चालू आहे, कोणाचा शेतीच्या विषयामध्ये, कोणाचा काहीतरी वेगळी कंपनी, काहीतरी वेगवेगळा भरपूर असू शकतो तुमचा व्यवसाय. पण आज या शेतीच्या निमित्ताने आपण इथं आलेले, मला बघतात तुम्ही, तर चला व्हिडिओला लाईक पण करा, ओके. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटते त्याच्याबद्दल तुम्ही सांगू पण शकतात कमेंट बॉक्समध्ये. मंडळी, बरेचसे वेगवेगळे कमेंट पण येत राहतात, पण आज मी तुम्हाला बघा या शेतीबद्दल बोलतो तर ह्याच्याबद्दल तुम्ही मला सांगू शकतात की एक लाख रुपयाची शेती तुम्हाला आवडली का नाही, पहिला माहिती आहे का? ही एक लाख रुपये गुंठ्यानी खरंच आहे. आणि बघायला गेलं हे जे आहे आपल्याला दहा गुंठे घ्यायला लागणार, डायरेक्टली दहा गुंठ्याचा खरेदी खर्च सात बारा होणार आहे. इथं तुम्हाला बघा ही गावाच्या हद्दीमध्ये आहे, गावामध्ये आहे असं समजा. आणि असं पण समजू शकतात की बाजूला शाळा आहे, बाजूलाच घर वगैरे आहे, सगळं काही गाव जे आहे छोटेसेच गाव आहे. आणि ही जी आहे पुणे सोलापूर रोड, पुणे स्टेशन पासून साठ किलोमीटरला, चेक करून घ्या, केडगाव चौफुला चेक करा तुम्ही गुगल मॅप मध्ये, केडगाव चौफुला पुणे स्टेशन पासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. आणि हे साठ किलोमीटर अंतरावर केडगाव चौफुला आहे. आणि इथूनच एक सात किलोमीटर, सेवन किलोमीटर, हे लक्षामध्ये ठेवा, नोट करा तुम्ही, सेवन किलोमीटर म्हणजे टोटल मला असं वाटतं की साठ पासष्ट भरत असेल, बरोबर ना? मी थोडंसं जास्तच बोलणार आहे, पण मला असं वाटतं की ही जवळ आहे. तुम्हाला पण असं वाटत नाही का ही जवळ आहे? ही दीडशे दोनशे किलोमीटर तर नाही ना? नाही मंडळी.
आणि ह्या शेतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं, तुम-, तुम्ही तुमचे मालिक आहे. बघा ही शेती जी आहे टोटल आपल्याला बघा हे एक गुंठ्याचा खरेदी खत होणार नाही, बरोबर ना, दहा गुंठे घ्यायला लागणार आणि एक लाख रुपये जे आहे नावावरती करण्यासाठी आपल्याला खर्च येणार आहे, बरोबर ना. आणि बघा हे जे आहे हे इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे आणि बिचारे जे शेतकरी आहे त्यांना विकायचे, प्लॉटिंग म्हणून ते विकत नाही, हे नोंद घ्या तुम्ही, प्लॉटिंग म्हणून विकत नाही, ह्यांना शेतीच विकायची आहे, शेती म्हणून हे विकू राहिलेले डायरेक्टली त्यांची जी आहे दहा गुंठे घ्यायची. आता तुम्हाला वीस गुंठे पाहिजे, चाळीस गुंठे पाहिजे, म्हणजे चाळीस गुंठ्याचा एक एकर असतो, तर तुम्हाला एक एकर शेती शेती खरेदी करायची आहे तर चाळीस लाखापर्यंत मग जे काही नावावरती खरेदी खतला खर्च येणार आहे ते तुम्हाला वरती द्यायला लागणार. आणि हे जे आहे हे डायरेक्टली जे आहे हे कॅश मध्ये व्यवहार होणार आहे, कॅश मध्ये. आता दुसरी एक गोष्ट वेगळी आहे की किती पार्ट मध्ये पेमेंट करायचंय, तुम्ही ऑफिसला आले तर त्यावेळेस तुम्हाला सांगितलं जाईल. पण मंडळी हे जे केडगाव चौफुला आहे एक साठ किलोमीटर आपल्याला जायला, तर त्यासाठी बघा मी मी तुम्हाला स्टार्टिंगलाच बोललो, आम्ही स्टेट एजंट वगैरेचं काही हे काम करत नाही की आम्हाला दोन टक्के वगैरेचा काही लालच वगैरे. तर इथं जे आहे बघा आपल्याला या शेतीला जायला आपल्याला चार्जेस लागणार आहे. चार्जेस जे आहे तीन हजार रुपये आपल्याला पेड करायला लागणार, तीन हजार रुपये तीन हजार रुपये आपण दिले तर आपण या शेतीला जाणार. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपण शेती बघणार आहे. तुम्हाला जे काही पसंत पडली त्याचा तुम्ही एक पन्नास एक किंवा दहा एक हजार रुपये तुम्ही टोकन दिलं तर तुम्हाला आम्ही एकदम एकदम पक्की रसीद देणार आहे की तुमची ही शेती बुक झालेली आहे. आणि तुम्ही ठरवायचं की तुम्हाला केव्हा तुम्हाला हे रजिस्ट्रेशनच्या ऑफिसमध्ये जायचंय. हा रजिस्ट्रेशन वरून आठवलं मला की ह्याचा सात बारा खरेदी खत सर्च रिपोर्ट सगळं काही तुमच्या स्वाधीन करण्यात येणार आहे. हे डायरेक्टली दहा गुंठे कशासाठी माहिती का, तुमचा इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट तुमचा सात बारा तुमच्या नावावरती होणार आहे, सामूहिक नाहीये, हे सामूहिक नाहीये. ह्याच्यामध्ये तुमचा रजिस्ट्रेशन जे स्टॅम्प ड्युटी आपल्याला ग्रामपंचायतमध्ये आपल्याला जे खर्च येणार आहे आणि हे तुमच्या नावावरती होणार आहे जमीन, बरोबर ना. म्हणजे इकडं काहीही महार वतन नाहीये किंवा इनामी जागा नाहीये किंवा फॉरेस्टची जागा नाहीये, हे स्वतःच्या नावा शेताचे शेतकरी जे आहे त्याच्या नावाची जागा तुमच्या नावावरती दहा गुंठे करण्यात येणार आहे. मंडळी परत एकदा सांगतो, तीन हजार रुपये हे जे चार्जेस पडणार आहे या जागा व्हिजिट करायला तुम्हाला नंबर वरती दिसत आहे, तुम्ही आम्हाला संपर्क करू शकतात. आम्ही या जागेचे जे आहे व्हिडिओ आहे, फोटो आहे ते तुम्हाला तपशीलने पाठवणार आहे. आणि तुम्हाला खरंच यायचं असेल ही बुकिंग करायला, डायरेक्टली बुकिंग करायला तर तुम्ही तीन हजार रुपये आम्हाला पेड करा. आणि मंडळी हे जे तीन हजार तुम्ही दिले ना, जेव्हा तुमचा खरेदी खत सातबारा होणार आहे आम्ही तुमचे तीन हजार रुपये परत करणार आहे. पण जे फक्त नुसतं बघायला येत असाल तर बघा आम्ही परत तुमचे पैसे करणार नाही. कारण की बघा बरेचसे लोक विचार करणार आहे की भरू आपण नंतर ते देऊन टाकणार, तसं नाही. मंडळी हे मला सांगा की आपण एखाद्या ट्रिपला गेलं, तिकडचं लोकेशन पसंत नाही पडलं तर आपण बसचं तिकीट परत मागणार का? नाही ना. तसंच हे इथं. आणि विचार करून या तुम्ही आणि आमचा नंबर जो दिलेला आहे त्या नंबरवरती संपर्क करा. मंडळी मी तुम्हाला एवढं बोलणार आहे की आपल्याला आज सध्याला हे पुण्याच्या जवळ साठ किलोमीटर दिसत आहे, हे सोडू नका. ही संधी जी आहे ही आलेली संधी सोडू नका. हे कोणाला तरी असं वाटणार की काहीतरी बोलतो, काहीतरी सांगतो, काहीतरी फेक असणार, फेक नाहीये. खरंच एक लाख रुपये गुंठ्यानी ही जागा आहे. केडगाव चौफुला लोकेशन आहे, पुणे सोलापूर रोडचं. आणि कमीत कमी आपल्याला दहा गुंठे खरेदी करायला लागणार आहे. दहा गुंठ्याचे सात बारा खरेदी खत, सर्च सर्च रिपोर्ट, उतारा, सगळं काही, आठचा उतारा सगळं काही दिलं जाणार आहे. टेन्शन घ्यायचं काम नाही इथं. तुम्हाला दहा गुंठ्यापेक्षा जास्त खरेदी करायची त्याची पण तयारी आम्ही ठेवलेली आहे. हाय जागा आहे. आता तुम्ही इथं व्यवसाय करा. तुम्हाला म्हणजे काय, तुम्हाला काय व्यवसाय म्हणजे शेतीच आहे, बरोबर ना? आपल्या माइंडमध्ये काहीतरी शेती सारखाच व्यवसाय आहे, तर शेतीला काय कोणी बंदी घातली का? कारण की ही शेतच जमीन आहे, पाणी पण आहे इथं, लाईटची पण व्यवस्था आहे इथं, काही प्रॉब्लेम नाही, कारण की गावाच्या हद्दीमध्ये आहे. ओके मंडळी, व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली आणि तुम्ही केव्हा येणार ही शेती खरेदी करायला, तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. मंडळी अजून बरेचसे अशा व्हिडिओ आहे प्रॉपर्टीचे, त्याच्याबद्दल सांगितले गेलेलं आहे. ओके, मी कासिम शेख जे बघत होते तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.